हा ए, कोण?
तुम्हाला ओळखत नाही. अगं मी कोण आहे? मी देव आहे, देव.
होय, कोण आहे? म्हशी चार होय.
काय म्हणला ग बाबा, काय म्हणला ग?
देव आहे म्हणे मी देव.
देव म्हणे देव, तोंड पाहिले कारशात. मावशी काल कुंजवनात देव पाहिले, ते देव कशी होती?
कसे देव रे बे कटेवर हात
विटेवरी उभी, कटीवरी आत. अय बाई कटकुडे
काय मतीन बाई ना कट राहू दिना शॉर्टकट दाबाई घ्यात ना. कटेवरी हात पाय पद्म पद्म दाव रे, पद्म दाव पद्म.
बाई पद्म.
पाहिजे पद्म बघायची का?
हा हा
बघ मग.
हे बोले या पाय मग काय नाही, तो पाय दाव, तो पाय दाव.
हा हा पाय दाखवू.
हम्म
अगोदर हा पाय खाली ठेव.
तू दे ना तसाच उभा राह, तो पाय दाव ना.
हो ना ग. अगं हे नालायक म्हातारे, अगं मी देव आहे, परंतु या कलियुगातला देव आहे, कलियुगातला.
या कलयुग ना, या कलयुग ना देऊ नाही तू.
हा मग
आणि तू पुरा ते बरगडणार देश टांगून देव आहे. बरगड बरगड. ए बरे शेत काय बडा कुत्र्या मोती देईल त्याला पाहिलं
अगं हे नालायक, ते का कुत्रे उचले आहात का?
मग ते काय बघा या.
अगं नाही, हे बघ, या ठिकाणी माझे भोळे भक्त हे मंदिरात येतात आणि रोज माझ्या पायावरती पाणी टाकतात, म्हणून ते असे ओले झाले.
हा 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 मला का कुत्र्या मोती दिले?
अगं नाही ग, बरं असू दे, तू खरं मला ओळखत नाही ना?
हा नाही कोण?
अगं मी कोण आहे? तुझ्या सरळ आणि सभ्य भाषेत म्हटलं म्हणजे मी कृष्ण आहे, कृष्ण.
हा हा ओ म्हणा आलो लुलू गुलू लुलू, ओ म्हणा नकट चुडू. कोण आहे बेटा?
अगं मी कृष्ण आहे, कृष्ण.
मग मला नाही होय का?
नाही ना, कोण ग?
मी आहे ना तू माहिती देऊ की बेटा कृष्ण.
हा बोल ना ग.
ए बेटा कृष्ण, चल दोन तीन घोट पिले
अगं हे ना सरडे कोल्हे बावरट. अगं मला का ते दूध पाजते बाय,
ले ना पी. मी तुला माहिती नाही का काय काय?
मी का तुला लहान दिसू लागलो का आता? बरं असू दे, तू खरं मला ओळखत नाही ना?
हा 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 कोण?
बघ मग कोण आहे मी, कोण आहे? अवघ्या रजनी तिन्ही तारा, अवघ्या रजनी तिन्ही तारा, स्वर्ग मृत्यू आणि पाताळ, यशोदेचा बाण कंसाचा काळ, वडका ग मला म्हातारी.
रे भाऊ काय बोलणार समजलं का?
काय म्हणले ग ते भाऊ?
सगळ्यात हागल्या सगळ्याच मुतल्या वल्ले झाले यांचे पाताळ.
मावशी हे पातळ तुला ओले दिसतात का?
बापरे वल्ला नाही.
नाही का नाही, कोरडे आहेत ना, बघून घे बघून घे, बघ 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 माग बी बघ. काय का म्हणले?
अ भाऊ वल्ला नाही तर त्या वल्ला वाहत नाही त्या वल्ले झाले पाताळ ना.
हा आणि काय बोललो मी? बोलले झाले पाताळ नाही बोललो का मी?
वल्ला नाही वाहत त्याचा पाताळ तेच नाही हागीच घालेले.
का म्हणून? अरे बाबट, मी तुला बोलले नाही बोललो.
हा
मी काय बोललो? अवघ्यात रचले तीन ताड, अवघ्यात रचले तीन ताड, स्वर्ग.
हा हा.